नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे संध्याज क्रिएटिव्ह कॉर्नर. मी संध्या तुमचं स्वागत करते आणि आज आपण पाहणार आहोत अबोलीच्या फुलाचा गजरा कसं करणार आहे ते. बघलं कीच किती मस्त वाटायला ना गजरा, एकदम छान असं. असे फुलं पाहिल्याच्या नंतर मोह आवडतो का गजरा करायचा? पहा बरं तुम्ही, सांगा बरं मला. मुळात हे फुलं तेलंगणा आणि आंध्र प्रदेश ह्या राज्यामध्ये खूप प्रमाणात वापरले जातात आणि तिकडं झाडं पण पुष्कळ असतात. प्रत्येक दारामध्ये, प्रत्येकाच्या दारामध्ये हे फुलं असतातच कंपल्सरी. आणि तिकडच्या प्रत्येक बायकांच्या डोसक्यांना हे हा हा गजरा असणारच, असं कंपल्सरीच. एकच झाड आहे पण त्याला भरपूर असे फुलं लागलेत, म्हणजे जवळपास छोटा एक गजरा होईल इतपत. मी तेच फुलं पानं तोडून घ्यायले होते. थोडेसे असे जमा झाले होते. मग थोडं पांढरे फूल पण घेतले त्याच्यामध्ये. मग असे दोरी घ्यायची दोन पदरीची, मग त्याला अंगठ्याला आपल्या गाठ मारून घ्यायची दोन वेळेस. मग त्याच्यात असं दोन वेळेस मारलं ना मग गच गच बसते त्याची गाठ. मग आता एक मधून गाठ घ्यायची, अंतर ठेवायचं त्याच्यामध्ये. मग पाच आता इकडून तीन इकडून तीन फुलं जमा घ्यायची, मग मध्ये ठेवून टाकायची, वरून गाठ मारायची. वरली गाठ दोन वेळेस घ्यायची, एक मारायची अजून दुसरी मारायची. तिसऱ्या गाठीमध्ये थोडं अंतर ठेवायचं, म्हणजे गजरा कसं थोडं मोकळं मोकळं आणि थोडं लांबसर होईल. थोडं कमी फुलं असेल तरी ते थोडं लांबट होईल तो गजरा, त्याच्यामुळे त्याच्यात थोडं अंतर ठेवायचं. दोन गाठी गच मारायची, तिसऱ्या गाठीमध्ये अंतर ठेवायचं, म्हणजे गजऱ्यामध्ये अंतर येईल व्यवस्थित. दोन वेळेस अबोलीच्या फुलाचं स्टेप घेतल्याच्या नंतर नंतर पांढऱ्या फुलाचं स्टेप घ्यायचं. म्हणजे एकतर गजऱ्यामध्ये कलरफुल म्हणजे गजरा होईल, पांढरी फुलं, अबोलीची फुलं, पानं, म्हणजे असे कलरफुल तर होईलच, म्हणजे गजरा एकदम भारी वाटेल. आणि अबोलीची फुलं कमी असतील तर अरेंज मॅनेज पण होईल ना. म्हणजे कसं अबोलीच्या फुलाला झाडाला थोडं फुलं कमीच लागतात आणि त्यातल्या त्यात ते खूप बारीक पण असतात, त्यांच्यामुळं ते कितीही जमा केलं ना थोडं कमीच पडतात. त्याच्यामुळं मिक्स गजरा छान पण वाटतो आणि गजरा पण मोठा होतो. मिक्स जर गजरा केला असतं तर थोडं नुसतं अबोलीचा तेवढं विशेष वाटत नाही, म्हणजे छान पण ते पण छान वाटते, पण फुलं खूप जास्त लागतात असं त्याचं. मला तरी या मिक्स फुलांचा गजरा खूप आवडतो. मेन अबोलीचे फुलं असतात त्याच्यामध्ये गजरा खूप भारी वाटतं आणि नुसत्यापेक्षाही मिक्स फुलांचा गजरा खूप आवडतो मला. स्टेप बाय स्टेप अशीच अगोदर अबोलीचे फुलं, नंतर पांढरे, नंतर हिरवे पानं, आता नंतर अजून अबोलीचे फुलं टाकण्यात येत आहे बा. अबोलीचे फुलं टाकल्याच्या नंतर अजून त्याला दोन गाठी मारून तिसऱ्या गाठीमध्ये अंतर ठेवून मग अजून नंतर पांढरे फुलं घेतलेत आता मी. त्याच्यानंतर दोन गाठी मारायची अजून त्याच्यावर पण तिसरी गाठ ही थोडी त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं, म्हणजे ती व्यवस्थित लांबी वाढेल हा गजऱ्याची अशी.
अशी कोणतीच महिला नसते की तिला गजरा आवडत नाही. सांगा सांगा बरं मैत्रिणींनो, तुम्हाला आवडत नाही का? आवडतं ना सगळ्यांना? कमेंट करून मला नक्की सांगा बरं का. आणि कोण कोण घरी हे गजरा बनवते आणि कोणाला कोणाला हे आवडतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसं पाहिलं तरी गजरा बनवणं खूप सोपं आहे ना, सुईचा वापर आहे. आणि ते सुईचा वापर याच्यासाठी नाही केलं जात की ते त्या फुलाचे दांड्याच खूप बारीक असतात. म्हणजे सुई खूप खूप असलं ना ते दांडे तुटून जातात, म्हणजे फाटून जातात पूर्ण, त्याची दांडी छोटी असती. त्याच्यामुळे याच्याला सुई वगैरे काही हे करता येत नाही, सुईनं गजराच करता येत नाही. आणि हे असं बनवलं ना थोडं भरून पण येते गच्च गच्च, आणि त्याच्यामुळं एक बिना सुई वापरता ही ट्रिक आहे गजरा करण्याची. बहुतेक आपल्या ह्याच्या सगळ्यामधले म्हणजे बहुत असंच करतात सगळेजण गजरा ही.